नमस्कार, उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून आपण असा कोणता पदार्थ बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे दोन वाटे पोहे घेतलेले आहेत. तर आपण रेग्युलर पोहे बनवण्याकरता जे पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे पोहे आहेत ते व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी अशा प्रकारची चाळणी म्हणजे जी पुरणाची जाळी आहे ती घेतलेली आहे. यामध्ये आपण पोहे टाकूयात आणि हे पोहे चाळून घेऊयात. तर पहा, चाळल्यानंतर अशा पद्धतीने याचा चाळ निघालेला आहे. सर्व पोहे आपण चाळून घेऊयात. पहा, चाळ असा निघालेला आहे. सर्व पोहे आपण चाळून घेतलेले आहेत. तर हे पोहे कच्चे आहेत. कच्चे असल्यामुळे हे नरम असतात. तर आता आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये सर्व पोहे टाकूयात आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती अगदी लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे पोहे अगदी कुरकुरीत खमंग क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अधूनमधून आपल्याला हे पोहे हलवत राहायचे आहेत जेणेकरून पोहे करपणार नाहीत. तर पहा, इथे पोह्याचा जो कलर आहे तो जरासा चेंज झालेला आहे, गोल्डन कलर असा आलेला आहे. तर इथे तुम्हाला मी हाताने कुस्करून दाखवते. तर बघा, पोहे आहेत अगदी कुरकुरीत असे भाजलेले आहेत. लगेचच आता आपण हे पोहे एका ताटामध्ये पसरवून ठेवूयात जेणेकरून हे पोहे लवकर थंड होतील. सर्व पोहे पसरवून ठेवूयात. तर पहा, इथे मी हे पोहे पसरवून ठेवलेले आहेत आणि चार ते पाच मिनिटांनंतर हे पोहे लगेचच थंड झालेले आहेत. बघा, कुस्करून दाखवल्यानंतर समजते पोहे अगदी क्रिस्पी झालेले आहेत. लगेचच आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घेऊयात. हे पोहे आता आपल्याला अगदी बारीकसर असे मिक्सरला दळून घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मी पोहे मिक्सरला दळून घेतलेले आहेत. अगदी पावडर फॉर्ममध्ये अगदी बारीक असे दळून घेतलेले आहेत. आता हे दळलेले पोहे आपल्याला गव्हाच्या पिठाची जी चाळणी असते त्याने व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहेत. तर पहा, पोहे चाळल्यानंतर यावरती अशा प्रकारे जरासं रवाळसर कण राहतात, त्यामुळे हे पोहे चाळून घ्यायचे. तर बघा, आपलं छान असं पोह्याचं पीठ इथे तयार झालेले आहे. तर हे पीठ आपण वाटीने मोजून पाहूया किती भरतं ते. तर बघा, दोन वाटी पोह्यापासून आपलं एक वाटी पोह्याचं पीठ तयार झालेलं आहे. त्याचबरोबर इथे काही जिन्नस घेतलेले आहेत बघा, ओवा, जिरे, लाल तिखट, हिंग, मीठ आणि पापडखार घेतलेला आहे. आपल्याला ओवा आणि जिरे याची पावडर बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि याची पावडर बनवून घेऊया. तर बघा, माझ्याकडे छोटं मिक्सरचं भांडं आहे ते खराब झालेलं आहे, त्यामुळे मोठ्या भांड्यामध्ये हे काही जास्तीचं बारीक झालेलं नाही, अगदी रवाळसर असं झालेलं आहे. तुम्ही अगदी बारीक अशी याची पावडर करून घेऊ शकता.
आता एका कढाईमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर घेतलेले सर्व जिन्नस यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी पोह्याच्या पिठासाठी आपण एक वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर आता इथे बघा, पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे.
मिक्स करून घेऊया. आणि आता एका हाताने आपल्याला लाटण्याने हे मिक्स करत राहायचं आहे आणि एका हाताने आपल्याला पोह्याची पावडर जे पीठ आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. उकळी आल्यानंतर बघा इथे मी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि हे सर्व पोह्याचं पीठ आहे ते आपण ह्यामध्ये व्यवस्थित असं एकजीव मिक्स करून घेऊया. अजिबातच हे कोरडं नाही राहिलं पाहिजे किंवा मग याच्या अजिबात गाठी वगैरे व्हायला नको, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम मात्र अगदी लो ठेवलेली आहे जेणेकरून हे जे पीठ आहे ते खाली कढाईला लागणार नाही. तर कढाईऐवजी तुम्ही हे पीठ आहे ते पातेल्यामध्ये देखील वाफवून घेऊ शकता. तर बघा हे छान असं एकजीव मिक्स करून झालेलं आहे. लगेचच आता आपण यावरती ताट झाकून ठेवूया आणि एक चार ते पाच मिनटं व्यवस्थित असं हे पीठ वाफवून घेऊया. बघा एक पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तर पहा इथे अजिबातच यामध्ये कोणत्याही गाठी वगैरे झालेल्या नाही. त्याचबरोबर हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं शिजलेलं आहे. छान असं आपण हे पीठ आहे ते वाफवून घेतलेले आहे. म्हणजे तिथे आपली छान अशी हे जे पोह्याचे खिशी आहे ते तयार झालेली आहे. तर बघा इथे मी तुम्हाला पीठ दाखवते, अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. लगेचच हे पीठ गरमागरम आहे तोवरती एक आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर ही प्रोसेस आहे ती अगदी फास्ट करायची आहे. पीठ हे आहे हे गरमागरम आहे तोवर आपल्याला पटापट ही प्रोसेस करायची. बघा इथे मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे, यामध्ये हे सर्व पीठ आपल्याला टाकायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कॅरी बॅगऐवजी तुम्ही एका कॉटनच्या कपड्यामध्ये घेतलं तरी देखील चालेल. तर पहा आपल्याला हे एका लाटण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. म्हणजे पिठाला चांगला एकसारखपणा येईल, तसेच हे सर्व पीठ आहे ते एकजीव होईल, तसेच सॉफ्ट देखील होईल. तर पहा बेलण्याच्या साहाय्याने हे जे पीठ आहे ते मी मळून घेते आहे. तर बघा इथे पिठाला छान असा एकसारखेपणा यायला लागलेला आहे. अगदी हे पीठ सॉफ्ट असं झालेले आहे. आणखीन एक दोन मिनिट हे पीठ मी हाताने अशा पद्धतीने मळून घेते. तर बघू शकता इथे पीठ छान असं सॉफ्ट झालेलं आहे, एकसारखं झालेलं आहे. लगेचच आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊया. तर इथे मी हाताला तेल चोळून घेतलेलं आहे, म्हणजेच आपल्याला हाताला चटका बसणार नाही किंवा हे पीठ पोळणार नाही. लगेचच आता आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण लहान लहान असे याचे गोळे बनवून घेऊयात. जर तुमचं हे पीठ व्यवस्थित असं शिजलं असेल तर याचे छान असे गोळे अगदी सॉफ्ट असे होतील, अजिबातच हे गोळे चिरणार नाहीत, अगदी मऊसूत असे हे गोळे होतील. तर पहा इथे मी या आकाराचे सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. तर हे गोळे आहेत ते सुकू नयेत, कोरडे पडू नयेत, त्यामुळे इथे मी चपाती ठेवण्याचा डबा घेतलेला आहे. यामध्ये सर्व गोळे ठेवून देते आणि याचं झाकण लावून घेऊया, जेणेकरून हे गोळे कोरडे पडणार नाहीत. आता आपण याचं पापड लाटून घेऊया. तर पहा पोळपाट बेलण्याच्या सहाय्याने मी आता पापड लाटून घेते. तर बघा पापड लाटताना अजिबातच याला चिरा पडत नाही, तसेच हा पापड लाटताना फाटतही नाही. अगदी सहज असा हा पापड लाटला जातोय. यावरून समजतंय की आपले जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे.
हे पापड तुम्ही पॉलिथिनच्या बॅगवरती देखील लाटून घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे पापड बनवायचं मशीन असेल त्यामध्ये देखील अगदी तुम्ही झटपट असे हे पापड लाटून घेऊ शकता. नसेल तर मग तुम्ही पोळपाट बेलण्यावरती देखील याचे पापड बनवू शकता. तर बघा, पापड लाटताना आपल्याला इथे अजिबातच
तेलाचा किंवा पिठाचा आपण वापर केलेला नाही.
तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये जरूर सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी छान असा याचा पापड लाटून घेतलेला आहे. पापड अजिबातच कुठेही फाटला नाही किंवा याला चिरा देखील अजिबातच पडलेला नाही. तर बघा, इथे मी सर्व पापड लाटून घेतलेले आहेत आणि हे पापड तुम्ही घरामध्ये फॅनच्या हवेखाली देखील सुकवून घेऊ शकता. मी थोडा वेळ हे पापड मी हवेमध्ये वाळवले, त्यानंतर उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. तर बघा, दीड दिवसामध्ये हे पापड अगदी करकरीत असे सुकवून तयार झालेले आहेत. बघू शकता, पापड छान असे वाळलेले आहेत. याला कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे. त्याचबरोबर हे पापड अजिबातच फाटलेले नाहीत किंवा चिरलेले नाहीत. अगदी मस्त असे आपले हे पापड बनवून झालेले आहेत. तर बघा, एक वाटी पोह्याच्या पिठामध्ये माझे अठरा ते वीस पापड इथे बनवून तयार झालेले आहेत. आता ना मी हे पापड तुम्हाला तळून दाखवते. तर तेल इथे ऑलरेडी गरम झालेलं आहे, यामध्ये पापड सोडला. आता बघा, पापड अगदी दुपटीने तिपटीने फुललेला आहे. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेचच हा पापड दुप्पट तिप्पट झालेला आहे, छान असा फुललेला आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन पापड आहे ते तळून दाखवते. तर बघा, पापड अगदी तिपटीने फुलला जातोय, छान असा याला कलर देखील आलेला आहे. त्याचबरोबर पोह्याचे पापड चवीला तर अगदीच भन्नाट लागतात. जिरे आणि ओव्याचा वापर केल्यामुळे खाताना मस्त टेस्ट लागतो. अगदी झटपट होतात हे पापड, जास्तही वेळ लागत नाही. तसेच तुम्ही घरामध्ये देखील सावलीमध्ये फॅनच्या हवेखाली हे पापड सहजरित्या सुकवून घेऊ शकता. तर बघू शकता, पापड इथे मस्त असा दुपटी तिपटीने फुललेला आहे. तर सर्व पापड इथे बनवून झालेले आहेत. अगदी मोठे मोठे असे हे पापड तळल्यानंतर झालेले आहेत. तर बघा, इथे मी पापड तुम्हाला हातात घेऊन दाखवते किती मोठा असा झालेला आहे. तोडूनही दाखवते. बघा, अगदी कुरकुरीत असे हे पापड झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते सांगायला देखील अजिबातच विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग बाय बाय.